बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. छावा चित्रपटामुळे छत्रपती संभाजी महाराजांशी झालेल्या दगाफटक्याचा मुद्दा चर्चेत आला आहे. या प्रकरणी काही जण ब्राह्मण कारभाऱ्यांना दोष देतात तर काही जण शिर्के घराण्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात. पण लेखक विश्वास पाटील यांनी या प्रकरणी केवळ ब्राह्मण किंवा मराठा सरदारांना दोष देऊन उपयोग नसल्याचं नमूद करत संभाजी महाराजांशी सर्वच जातीधर्माच्या लोकांनी दगाफटका केल्याचा दावा केला आहे. विश्वास पाटील म्हणाले की अलीकडे छत्रपती संभाजी महाराज यांच्या घातपातास कोण जबाबदार आहे अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. काही जण मार्टिन नामक फिरंगी साहेबाची दैनंदिनी दाखवतात, पण मित्र हो माफ करा, हा मार्टिन एवढा मूर्ख आणि गैरजबाबदार होता की त्याची डायरी पाहिली तर त्याने संभाजी महाराजांविषयी एवढे निंदक उद्गार काढले आहेत, एवढे अकलेचे तारे तोडले आहेत की ते तुम्हालाही वाचता येणार नाहीत. या निमित्ताने मला महाराष्ट्राला सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांच्या नशिबात जे काही घातपाताचे प्रसंग आले त्यात सर्वच जातीधर्माची माणसं सामील आहेत. फक्त एकटे ब्राह्मण कारभारी किंवा एकटे मराठा सरदार अथवा फक्त मुस्लिम न्यायाधीश नाहीत. सर्वच जातीधर्माच्या लोकांनी मोठ्या आणि छोट्या महाराजांशी दगाफटका केला होता. संभाजी महाराजांनी काही कारभाऱ्यांना हत्तीच्या पायाखाली घातलं होतं, हा प्रसंग सर्वांना माहीत आहे. पण नंतर जी मोठी गद्दारी झाली ती ऑक्टोबर सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये झाली. हा फंद फितुरीचा दुसरा प्रकार होता. ही फितुरी संभाजी महाराजांच्या लक्षात येताच त्यांनी मानाजी मोरे, गंगाधर पंडित आणि वासुदेव पंडित, शाहूजी सोमनाथ आदींना अटक केली होती. म्हणजे यात मराठी व ब्राह्मणही आहेत. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांची पाठराखण करत थेट मातोश्रीवरील रेट कार्ड बाहेर काढला आहे. मातोश्रीवर राबणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जागी गिफ्ट देणाऱ्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं जात होतं असंही ते म्हणाले. उद्धव ठाकरे यांना एक दोन मर्सिडीज भेट दिल्या की ते पद देतात असा दावा विधान परिषदेच्या उपसभापती तथा शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केला आहे. त्यांच्या या विधानामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली असताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी त्यांच्या या विधानाचं समर्थन केलं आहे. ते यासंबंधी म्हणाले की आमच्याकडे मातोश्रीविषयी अनेक पुरावे आहेत. लोकसभा, विधानसभा आणि पालिका निवडणुकांसाठी मातोश्रीचे वेगवेगळे रेट कार्ड आहेत. ठाकरे गटात पक्षासाठी राबणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या जागी गिफ्ट देणाऱ्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं जातं. यामुळे अनेक जण ठाकरेंना सोडून गेले. रामदास कदम, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत यांच्यासारख्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांना कोणकोणत्या प्रकारे गिफ्ट मागण्यात आलं हे विचारलं पाहिजे. कोण गिफ्ट देतो, कसं तिकीट मिळतं, विधानसभेचं तिकीट हवं असेल तर त्याचे वेगळं रेट कार्ड आहे. या प्रकरणी नीलम गोऱ्हे यांनी सांगितलेलं तथ्य डावलता येणार नाही. उद्धव ठाकरे यांची मागील पंधरा वर्षांपासून राजकारण करण्याची हीच पद्धत आहे. त्याला कंटाळूनच त्यांना अनेक जण सोडून गेले. आज एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात केवळ उमेदवार विजयी होणार की नाही, तो शिवसैनिक आहे की नाही ही एकच गोष्ट पाहिली जाते असं योगेश कदम म्हणाले.
छावा चित्रपटाविरोधात भाष्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर नामक एका व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याची गंभीर बाब उजेडात आली आहे. सावंत यांनी स्वतः या प्रकरणी एक ऑडिओ क्लिप सार्वजनिक केली आहे. मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन प्रशांत कोरटकर नावाचा एक परशुरामी ब्राह्मण धमक्या देत आहे. मला अशा धमक्या नवीन नाहीत, पण या लोकांच्या मनात शिवाजी महाराजांविषयी किती विष भरलेला आहे हे झोपलेल्या मराठा बहुजनांना समजावं म्हणून मी ही रेकॉर्डिंग व्हायरल करत आहे, असं सावंत यांनी म्हटलं आहे. इंद्रजित सावंत यांनी छावा चित्रपटाविषयी माध्यमांशी संवाद साधताना कथितपणे ब्राह्मणद्वेषी विचार मांडल्याचा आरोप आहे. या प्रकरणी प्रशांत कोरटकर नामक नागपूरच्या व्यक्तीने फोन करून त्यांना धमकी दिली आहे. इंद्रजित सावंत यांनी स्वतः यासंबंधीची ऑडिओ क्लिप जाहीर करत तसा दावा केला आहे. प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने सोमवारी मध्यरात्री बारा ते एकच्या सुमारास फोनवरून मला घरात घुसून जीवे मारण्याची धमकी दिली. त्याने मला दोन वेळा फोन करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. पहिल्या फोन आल्यानंतर मी या प्रकरणी गांभीर्याने लक्ष दिलं नाही, पण दुसऱ्या फोनमध्ये सदर व्यक्तीने आपल्या सर्व मर्यादा ओलांडल्या. जिथे असेल तिथे घरी येऊन बघून घेईन असं तो म्हणाला. फोनवरील व्यक्ती शिव्या घालून जातीवाचक बोलत होती. हा महाराष्ट्र पेशव्यांचा होत आहे का अशी खंत वाटते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मी एका विशिष्ट समाजाचा आहे असा कधी उल्लेख केलेला नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा चित्रपट सध्या धुमाकूळ घालत आहे. चित्रपटाच्या क्लायमॅक्स सीनमुळे प्रेक्षक पाणावलेल्या डोळ्यांनी चित्रपटगृहाच्या बाहेर पडत आहेत. छावा सिनेमासोबत अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांची स्वराज्यरक्षक संभाजी ही मालिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतील शेवटाबाबत काही प्रश्न उपस्थित केले गेले. यावर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खुलासा केला आहे. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीने दाखवण्याचा माझ्यावर माध्यमांचा दबाव होता असं अमोल कोल्हे म्हणाले. फॉल्स नॅरेटिव्ह पसरवण्यात येत आहे, त्याबद्दल मी दबाव शब्द वापरला असं स्पष्टीकरणही अमोल कोल्हे यांनी दिलं आहे. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित आणि विकी कौशलची मुख्य भूमिका असलेल्या छावा या चित्रपटाच्या शेवटी छत्रपती संभाजी महाराजांच्या छळाचा सीन दाखवण्यात आला आहे. मात्र स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत तो सीन दाखवण्यात आला नव्हता. त्यामुळे या मालिकेचा शेवट गुंडाळण्यात आला का? मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीने दाखवण्यात संदर्भ कुणाचा दबाव होता का? यामध्ये काही राजकीय हेतू होता का? आणि स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांचा अंत न दाखवण्यामागे शरद पवारांची काही विशेष सूचना होती का? असे प्रश्न उपस्थित होत आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी एक व्हिडिओद्वारे या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेला सत्याहत्तर दिवस उलटूनही आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन आणि फौजदार राजेश पाटील यांना बडतर्फ करून सहआरोपी करण्यात यावं यासह इतर मागण्यांसाठी ग्रामस्थ आजपासून मस्साजोग येथील महादेव मंदिरासमोर धनंजय देशमुख यांच्यासह आंदोलन करणार आहेत. या आंदोलनाला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील उपस्थित राहणार आहेत. मस्साजोग ग्रामस्थांनी बैठक घेत सरकारला चोवीस फेब्रुवारीपर्यंतचा वेळ दिला होता.
मसाजोग ग्रामस्थांनी सतरा फेब्रुवारी रोजी रात्री गावातील महादेव मंदिरासमोर बैठक घेतली होती. तसेच विविध मागण्या मंजूर न केल्यास पंचवीस फेब्रुवारीला अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यासंबंधी सोमवारी रात्री मसाजोग येथे गावकऱ्यांची बैठक घेऊन अन्नत्याग आंदोलनाचा निर्णय घेतला. या आंदोलनात गावातील पुरुष महिलांसह देशमुख कुटुंबीयही सहभागी होणार आहे. आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत या परिवाराची साथ सोडणार नसल्याचं संप्रदायाचे भागचंद महाराज झांजे यांनी स्पष्ट करीत आजपासून सुरू होणाऱ्या अन्नत्याग आंदोलनात वारकरी सहभागी होणार असल्याची माहिती दिली आहे. यासंबंधी ग्रामस्थांनी सोमवारी दुपारी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची भेट घेतली. शिष्टमंडळाशी चर्चा करून आंदोलन न करण्याची विनंती काँवत यांनी केली आहे. येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला पोलीस अधीक्षकांना पुरावे देणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी सांगितलं होतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं आहे. राज्याच्या हितासाठी त्यांनी घेतलेल्या निर्णयांना आमचा पाठिंबा असल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. तर राज्याचं नुकसान टाळल्याबद्दल त्यांनी फडणवीसांचं अभिनंदन देखील केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांनी शिफारस केलेल्या पी ए आणि ओ एस डींची नियुक्ती करताना फिक्सर आणि चौकशी सुरू असलेल्या अधिकाऱ्यांची नावे वगळली आहेत. मुख्यमंत्र्यांच्या याच निर्णयाबद्दल संजय राऊत यांनी फडणवीस यांचं कौतुक केलं आहे. इतकंच नाही तर ही सर्व नावे एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांकडूनच आलेली होती असा दावा देखील त्यांनी केला आहे. फडणवीसांनी आता या फिक्सरांची नावे जाहीर करावीत असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. मंत्र्यांची पीएचडी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांनाच असतो. मंत्री केवळ नावांची शिफारस करत असतात. तो प्रस्ताव आल्यानंतर मुख्यमंत्री त्यावर अंतरिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. यासंबंधी मंत्रिमंडळ बैठकीत देखील मी सांगितलं आहे. मंत्र्यांनी हवी ती नावे पाठवावीत, मात्र त्या नावांमध्ये ज्यांची नावे फिक्सर म्हणून किंवा चुकीच्या कामांमध्ये आहेत त्यांना मान्यता देणार नाही, असंही फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. यात आतापर्यंत एकशे पंचवीसच्या जवळपास नावे माझ्याकडे आली आहेत. त्यातील एकशे नऊ नावे क्लिअर केलेली आहेत. उर्वरित नावे क्लिअर केलेली नाहीत, कारण त्यांच्यावर कुठला तरी आरोप आहे किंवा त्यांची चौकशी सुरू आहे. त्यामुळे कोणीही नाराज झालं तरी अशा प्रकारच्या नावांना मान्यता देणार नसल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. यावरून राऊत यांनी आता फडणवीसांना पाठिंबा दर्शवला आहे. एसटीच्या स्थानक आणि आगाराच्या आवारातील जाहिरातींच्या जागांवर शासनाच्या जाहिराती प्रसिद्ध करण्याची निविदा शासनाने परस्पर काढली असून बळजबरीने एसटीच्या एकशे चाळीस जागा हडप केल्याचा आरोप महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला आहे. एसटीच्या स्थानक परिसर आणि आवारात वर्षानुवर्षे विविध जाहिराती प्रसिद्ध केल्या जात असून त्यातून काही कोटींचं उत्पन्न महामंडळाला मिळत आहे. या जागा शासनाच्या जाहिरात विभागाने परस्पर हडप केल्या असून त्यावर बळजबरीने अतिक्रमण केलं आहे. या जागांवर शासनाच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठीची निविदा काढण्यात आली असून प्रक्रियेची निविदा पूर्वबैठक म्हणजेच प्रीबिड काल माहिती आणि तंत्रज्ञान संचालनालयाने आयोजित केली होती. याला एस टी महामंडळाने पत्र लिहून आक्षेप घेतला असल्याचं समजत असून यापूर्वी पाच वर्षाच्या करारावर या जाहिरातीच्या जागा भाडेतत्वावर घेणाऱ्या कंपनीने आक्षेप घेतला आहे. करोडोंचं उत्पन्न देणारे एस टीच्या जाहिरातींच्या जागांवरील शासनाचं अतिक्रमण सहन केलं जाणार नाही, असंही बर्गे यांनी म्हटलं आहे.
मोटर ट्रान्सपोर्ट कायदा एकोणीसशे पन्नासनुसार महामंडळाची स्थापन झाली असून त्यावर राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाचा समान अधिकार आहेत. धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी संचालक मंडळाची स्थापना करण्यात आलेली असून याच अधिनियमात महामंडळाला त्याच्या जागांवर जाहिराती करून प्रवासी उत्पन्नाशिवाय इतर उत्पन्न प्राप्त करून घेण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. राज्य शासनाला संचालक मंडळाच्या परवानगीशिवाय कोणत्याही जागा किंवा भूखंडाबाबतीत अध्यादेश काढता येत नाहीत. तरीही राज्य शासनाने महामंडळाच्या बसस्थानक परिसरातील जाहिरातींच्या जागांवर नियमबाह्य पद्धतीने अतिक्रमण केलं असून या जागा त्यांच्या मर्जीतील खाजगी कंत्राटदारांच्या घशात घालण्याचा डाव आखला असल्याचं दिसून येत आहे. नियम डावलून सुरू असलेली शासनाची ही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असंही बर्गे यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या ठाण्यात भाजपचे राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी सोमवारी बहुचर्चित जनता दरबार घेतला, तेव्हा पाचशे साठ ठाणेकरांनी त्यांच्या तक्रारी मांडल्या. उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनीही कल्याण डोंबिवलीतील पासष्ट बेकायदा इमारतींचा प्रश्न घेऊन जनता दरबारात कैफियत मांडली. राजकारणात कुणा एकाचाच प्रभाव राहत नाही, असंही नाईक म्हणाले. त्यावरून या उपक्रमाद्वारे नाईक यांनी शिंदेंना शह दिल्याचं दिसतं. मात्र यांनी सांगितलं की डोंबिवलीतील पासष्ट बेकायदा इमारती पाडण्याचं काम उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार होत आहे. मात्र यात कोणताही दोष नसलेल्या अठ्ठावीसशे कुटुंबावर बेघर होण्याची वेळ आली आहे. त्यावर नाईक यांनी बोगस कागदपत्र तयार करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहेत. कोणालाही बेघर होऊ देणार नाही, असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. ठाणे हा शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु येथे भाजपने आपली ताकद वाढवणं सुरू केलं आहे. पालघरचे पालकमंत्री असलेल्या नाईकांवर ठाण्याच्या संपर्कमंत्री पदाची म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. I C I C champion trophy cricket स्पर्धेमध्ये रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात सामना झाला. या सामन्यात भारताने पाकिस्तानवर सहज विजय मिळवला. भारताच्या विजयामुळे देशभरात जल्लोष करण्यात आला. मात्र मालवणमध्ये या जल्लोषाला गालबोट लावण्याचा प्रकार घडला. येथील एका परप्रांतीय भंगार व्यावसायिकाने सामना संपल्यानंतर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हे प्रकरण पोलिसांकडे गेल्यानंतर या भंगार व्यावसायिकाच्या दुकानावर तोडक कारवाई करण्यात आली आहे. निलेश राणे यांनी या परप्रांतीयाला जिल्ह्यातून हाकलून देणार असल्याचं सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यात भारताच्या विजयानंतर मालवणमधील काही मुस्लिम तरुणांनी राष्ट्रविरोधी घोषणा देऊन वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मालवणमधील सर्व हिंदू युवकांनी रात्री या व्यक्तींना पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर दुपारी देऊळवाडा पुलावरून हिंदू समाजाच्या वतीने मोटारसायकल रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान एका परप्रांतीय भंगार व्यावसायिकाकडून भारतविरोधी घोषणा देण्यात आल्याची घटना घडली. यावर नागरिकांनी त्या व्यक्तीला विचारणा केली असता त्याने अरेरावी केली. संतप्त नागरिकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी एका कुटुंबातील तिघांना ताब्यात घेतलं आहे. चौकशीमध्ये एकाला अटक करण्यात आली, तर एक जण अल्पवयीन असल्याने त्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. प्रशासनाने संबंधित परप्रांतीय भंगार व्यावसायिकाची बेकायदेशीर झोपडी जेसीबीच्या साहाय्याने काढून टाकली. आमदार निलेश राणे यांनी याबाबत ट्विट करून माहिती दिली आहे.